मला माझ्यासोबत बोलतच नाही आहे का मग? नाही म्हणजे पूर्ण संबंधच तो तोडायचा आहे का माझ्यासोबत? म्हणजे असे करू राहिले जसे काही मी लई मोठी गलती केली करा. आता निघाली माझ्या तोंडातून निघाली गोष्ट, आता तेच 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 घेऊन बसन का मग आता? हा तुमची आई टोमणे मारते, तुम्ही अलग, हा अजून कोण कोण राहिलं घरात टोमणे मारायचं? सारेच मारते ते संध्याताईपासून, हा फक्त श्वेताताई सोडून, बाबा सोडून बाकी सारेच टोमणे मारते मले. येता जाता येता जाता कामं नाही करू का काही नाही करू, हा समजत नाही मले. आणि नाही केले ते तिकडून नाही मग माझंच नाव डॅमेज.
मग गलती तुझी आहे ना, तुला सांगितलं होतं ना लग्न होईपर्यंत शांत बस, तम तम काही करू नको म्हणलं होतं ना. काय गरज होती का तुला माझ्याजवळ सांगायची? हा ना आता मी बोललो नाही तर म्हणतो मला संबंध तोडायचा आहे का, असं आहे का, तसं आहे का, म्हणजे एवढ्या भाग झाली काय मग आता तू? हा संबंध तोडायचा आहे तुला काय तुझ्या माझ्या घरी जायचं आहे का मग आता? तेवढंच पाहिजे तुला नाही? हा इथून सुटकारा पाहिजे आणि तिकडे जाऊन राहिले पाहिजे. माझी म्हणते ते बरोबर आहे, काही चुकीचं नाही, पण तुला नेट लागते आहे ना राणे कामाचा, नेट लागे आहे तू.
मी बोलत नाही याचा फायदा नका उचलू तुम्ही. हा तुमच्या एवढ्या मोठ्या मोठ्या दोन बहिणी आहे, बाबा आहे, आई आहे, मी आहे, तुम्ही आहे, एवढ्या जणाचं मला करा लागते, निरी पिरी सगळंच करा लागते. आणि किती थकत नाही माणूस करू करू. आणि मला म्हणता नेट लागी आहे म्हणून म्हणजे तुमच्या मायचं तुम्हाला अजूनही बरोबर वाटते. हा म्हणजे मग मायासमोर काय नाटकं करता का तुम्ही? हा अहो अलग जाऊन असं जाऊन तसं जाऊन मी त्यासोबत आहे, हा काळजी नको करू, हे नाटकं करता का मायचं तुम्हाला बरोबर वाटते, बायकोचं बरोबर नाही?
कायचे नाटकं करतो मी? नाटकं करतो का मी? हा मला कॉलेजमध्ये जावं लागते, ड्युटीवर जावं लागते, आता ते काम पाहू का तुमच्या दोघ्या सासा सुनाचं पाहू? तू अशी आहे का तुला थोडंसंही सहन होत नाही, आई अशी आहे हा का तिला बोलल्याशिवाय गमत नाही. मग तुले मला एवढं सांग, कोणतं घर असं आहे का जिथं भांडण झगडण होत नाही बा म्हणून आहे का? हा तू माझ्या बहिणीचं सांगू राहिली, ते रायन रायन आता चाललीच आहे, रायन रायन तरी बरं झालं का दोन्ही लग्नाची आई लहान लहान आहे नाही? हा
हेच म्हणत आहे मी, चांगल्या मोठ्या मोठ्या आहे बहिणी तुमच्या, लहान लहान नाही आहे. लहान लहान असते ना तर त्याले बिचारायले समजून सांगितलं असतं, एका शब्दात चुपचाप राहिले असते बिचारे, यायले तर बोलताही येत नाही. हा तुमची बहीण लहानवाली आंघोळ करते तीन चार वाजता, एवढ्या हुशारी हुशार आंघोळ करायला आणि कपडे तसेच ठेवून देते. हा कोण धुवेन ते कपडे? लहान आहे का तुमची बहीण? हा माझे कपडे झाल्यावर तुमची आई बी तशीच. बरं तुमची आई तुमची आई ठीक आहे, तुमची आई तुमचेवाले क त्याचे कपडे धुवून घेते आता, मागं म्हटलं होतं तर. आता तुमची बहीण लग्नाजोगती आहे ना, जेवण पोरगी आहे ना, समजत नाही का त्याला असं आपले कपडे आपण स्वतः धुवून घ्यायचे, नाही तर मग माझ्या कपड्यातच टाकून द्यायचे धुवाले. मी एवढे जे कपडे धुतो तर धुवाले काय टाकाले काय होते, लवकर आंघोळ करायला काय होते? ते असंही म्हणलं तुम्ही बोलू नको, मी वाईट, वहिनी वाईट, सून वाईट, सगळं मीच वाईट. तर तुम्ही माझ्याकडून बोले तर आता तुम्ही बी तसेच माझ्याकडूनच. हा फक्त मी ना आईला एवढी गोष्ट सांगितली तर तुम्हाला एवढा राग आला. आणि माई काही वेगळी आहे कोणी दुसरी? हा माझ्याजवळच लागणार नाही कोणतीही पोरगी, आपल्याला कोणता त्रास आहे कोणता नाही आहे तर दिवसभर मायावाला डोकं इथं कुटकुट कुटकुट होते. हा आणि थोडंसं दोन शब्द तिच्यासोबत बोलली आणि त्या दिवशी मी भावनेच्या भरावात सांगूनही दिलं. हा तर तुम्हाला एवढा राग आला बायकोचा? हा बोलून नाही राहिले, दोन दिवस झाले तुम्ही माझ्यासोबत.
खूपच मोठं भांडण झालं होतं का त्या दिवशी? हा कमी ना तुला मारलं होतं, माईनं मारलं होतं का तुला, का माझ्या बहिणी आले होते धावत त्या अंगावर? हा जशी एकदम लढून भडून त्या माईले सांगितलं तुला, फक्त एका शब्दासाठी एवढं रामायण घडवलं. हा इथं आली तू यावी घ्या रे, मग चालली कोण नाही गेली, माई काही वाट पाहिली. हा तू नवऱ्याला काही समजतच नाही तर वाटच पाहिलं नाही पाहिजे होतं, चाललं होतं, जायला पाहिजे होतं तुला.
नवऱ्याच्या शब्दाचा मान ठेवत नाही तू, काय स- समजशील नवऱ्याले? समजाले तिले म्हणलं मी, अवर आणि काळजी नको करू, पाहू आपण लग्न होऊ दे. आता लोक काय म्हणत, तुला घेऊन मी घराच्या बाहेर निघीन, हा मा बहिणीचं लग्न आहे समोर, लोक माझ्या तोंडावर थुकत नाही का? हा तुझे म्हणणं काय, तोपर्यंत मी तुला शांत राही म्हटलं, तुम्ही इकडं कबाडा करून ठेवून दिला. हा आता बाबा किती बोलून राहिले होते मला. हा आ तू तू हिचं स्वतःच्या हाताने घालवतो तू आणि माई बी घालवतो तुझ्या बरोबर.
माझी इज्जत घालवली हो तुमची न माईवाली. हा म्हणजे मायजवळ मी ना सांगितलं म्हणून इज्जत केली का? आणि तुमच्या घरचे लोक मला एवढे बोलते तर तेव्हा इज्जत नाही जात.
तू नाही का माझ्या घरच्या लोकांचे परिवार मानतच नाही. मी तुमची आई, तुमची आई, तुमची आई, तुमचे बाबा, तुमच्या बहिणी अशीच करतो. माझ्या घरी तर आहे तू, पण माझ्या घरी असून आमची नाही आहे तू, माहिती आहे का? हा आम्हाला तू ना आपलं मानलंच नाही. तू आई तुला बोलत नाही का? कधीच बोलली नाही का तू आई? हा आणि बरं ठीक आहे, नसन बोलली तू आई. आता माझी आई बोलते, सर्व काही लोक सारखे नसते, हा सुनेसारखी वागवते ती तुले. मग आता त्याच्यात मी काय करू तू सांग? हा, मी तिला समजावून सांगितलं नाही का? मी बोलत नाही का तिले? हा बोलतो ना मी. मग तू आता मी काय करू अजून, काय करू म्हणतो मला आता?
काय म्हणायचं आहे आणि काय कर म्हणतो बापा, मी मी काहीच नाही मरत, फक्त चुकते मायवालच. मी ना थोडंसं बाहेर सांगितलं माझ्या घरी तर तुम्ही एवढे दिवस झाले, दोन दिवस झाले माझ्यासोबत हेकड तोड हेकड तोड हेकड तोड करून राहून राहिले नुसते. आ हेकड तोड करून राहिले माय. मग ह्या घरात कोण आहे मग? आ सर्वेच्या सर्वे माझ्यासोबत हेकड राहते, तुम्ही बी हेकड राहते, मी कोणाच्या भरशावर राहू मग? आणि वरून तुम्हीच म्हणता तुले राहायचं नाही, तू मायावाल्या घरच्या लोकांना अजूनपर्यंत स्वीकारलं नाही, तू एकटी एकटीच पाहतो स्वतःले. तुम्हीच म्हणता हे चांगले राहील माझ्यासोबत तर मी याच्यासोबत चांगली राहील. हेच मला टोमणे मारण चांगली पाहिजे नाही तुम्ही माया मनातून कसं प्रेम निघून जी त्याच्याविषयी.
बरोबर, तू टेन्शन नको घेऊ, लग्न होऊ दे, लग्न झाल्यावर पाहू ना आपण. आई जर बरोबर नाही राहिली तर आपण चाललो जाऊ. हा तुला म्हणलं ना मी त्या दिवशी म्हणलं, आजही म्हणतो, डबल अजून म्हणून राहिलो, पण तू नाही काही अशा गलत्या नको करत जाऊ. चांगलं वाटलं का तू आई आली तर आईली एवढी बोलली, बाकीच्या बाया घेऊन आली, बरं वाटलं का ते तुला सांग बरं?
सागरजी मलेच नव्हतं माहीत ते येणार बा म्हणून, मला खरंच नव्हतं माहीत. हां मी काय नाही म्हणलं असतं मग, मला माहीत असतं आई इथं येणार सगळ्या बायाला घेऊन तर मीच नसतं सांगितलं. मलाच बेकार वाटलं तुमच्या पहिले आईले बोलून राहिल्या होत्या त्या. तर मी आईले किती वेळा म्हटलं आई नको म्हणू माझ्या सासूले काही नको म्हणू, माई मलाच चुपचाप करे. मला नाही वाटलं चांगलं, तुमच्या पहिलेच नाही वाटलं.
बरं जाऊ दे, जाऊ दे, तू विसरून जाय, मी विसरून जातो. आता याच्यानंतर आई बोलली ना तर तू का नाही दुर्लक्ष करायचं, काही बोलायचं नाही तिच्यासोबत जास्त, कामापुरतं काम ठेवायचं फक्त, बोलूच नको जास्त.
ठीक आहे ना सागरजी, तुम्ही म्हणता तसंच करतो लागेच मी, पण तुम्ही माझ्यासोबत बोलले नाही तर मला किती बेकार वाटलं. कोण आहे माझ्यासोबत इथं चांगलं बोलणार? फक्त तुम्हीच आहे ना.
जाऊ दे, या गोष्टी सोडून दे. मलाही बरं नव्हतं वाटत, त्यासोबत बोलत नव्हतं तर, पण आता तू गलत्या नको करू, हं?
बरं झालं हो काजल, हा सोडचिट्टी झाली तुझीवाली तर निपटून गेलं बाई हे वाला आहे का नाही. आता कोणते पोरग पाहता येते पटकन, हा नातेवाईकाले सांगता येते इकडं तिकडं पोरग पाहा म्हणून चांगलं. हा बरं झालं बाप्पा आली तू तर.
हो मामीजी, देतच नव्हता तो, चालच म्हणे चालच म्हणे, देतच नाही म्हणे. मग ते अं, महिला आयोगच्या त्या बाया राहते का नाही, हा कोणत्या येतं, तर त्या बायानं मग का नाही त्याला लय समजावलं. हा तर मग तेव्हा म्हणे तू म्हणे स्वस्त याच्यात सुटून राहिला म्हणे, ते पोरगी तुले म्हणे फक्त सोडचिठ्ठीच मागून राहिली म्हणे, दुसरं काहीच नाही मागून राहिलं म्हणे, हा देऊन दे म्हणे. हा तर मग तेव्हा कुठं त्याले स- डोक्यात त्याच्या प्रकाश पडला आणि दिली मग त्यानं. हा नाही तर देतच नव्हता. हा बरोबर आहे ना, मग त्यांना द्यायच्या धाकानं आणि दिली बाई तुले सोडचिठ्ठी. त्याला वाटत असन जाऊ दे सोडचिठ्ठीच मागते, हा म्हणून मग देऊन दिली असं. साईनच नाही करे, साईनच करे नाही हा लय वेळपर्यंत. मग साईन केली केली आणि म्हणते बायका धोका देते म्हणते, बायका कोणत्या कामाच्या नाही म्हणते, हा धोका देते म्हणते बायका, असंही म्हणे. हा नालायक वानाचा. माय हो का? <laughs> म्हणजे तू नाही धड म्हणा, हा आणि त्यासोबत मला मर म्हणतो का म्हणा? हा तू एवढी लायकी असती तर मला चांगलं ठेवलं असतं ना मनातून, कायले कामाला पाठवलं असतं मनातून, नालाय का? हा इथे येऊन नेलं होतं बाई तुले आणि चांगलं मारलं त्यांना नालाय का ना. आईले घ्या बरं थोडस, घ्या बरं थोडस पाय काही तर मी का नाही त्या पार्लरवालीच्या घरून येतो म्हटलं. चालता का तुम्ही काजल ताई? अहो पण मग ती लढन नाही का हो, लढन नाही का हो हे? आ स्माइली रडन ना रोशनी. आणि आता कोणतं काम पडलं तुला पार्लरवालीच्या घरचं? ती लय दिवस झाले मी प्लकिंग करायला गेलीच नाही डिलिव्हरी पासून, तर आता लय वाढले ना मायवाले, तर मी जातो म्हटलं आता आज जाईन उद्या जाईन आज जाईन उद्या जाईन करू राहिली आणि जाणं काही होऊन नाही राहिलं. आता काजल ताई आल्या काल वापिस संध्याकाळी, तर जातो बा म्हटलं यायले घेऊन काजल ताईले, आणि तो केस मेसही थोडेसे शेंडे शेंडे कापून येतो म्हटलं. आता सुटली ते दूध मूध दिलेलं आहे खेळून ते थोडस, आणि नाही ऐकली तर आईच्या घराकडे घेऊन जा थोडा वेळ. आ येतो ना मी आता, काय साडेपाच तर वाजले, अर्ध्या घंट्यात येऊन जातो सहा वाजेपर्यंत. बरं जाय बापा जाय जाय, दे तिला माझ्याजवळ then जाय. काजल ताई तुम्ही चालता ना, चला ना माझ्यासोबत. हो ना येतो येतो. आणि चांगली करते का तुमच्या गावातली पार्लरवाली? आ मला करायची होती व रोशनी, ती मस्त करते, चांगली करते, मस्त पॉइंटेड करते. चला चला. बरं चाल मग. आणि बाई थोडीशी लवकर ये जो बाई वा, त्या लेकराच्या काळजीनं लवकर ये जो मग, नाही तर बसशील तिथंच. नाही जी आई, तिले म्हणतो माझाच नंबर लाव पहिले, आमच्या दोघीचा करून दे म्हणतो माई, तिले माहित आहे ना लहान लेकरू आहे तर देते देते ते करून लवकर. जाय बाप्पा, कायची प्लकिंग होय तर आमच्या वेळेस नाही होती बाई हे प्लकिंग न फकिंग. हा फक्त ते हे होतं बाप्पा पावडर, आता मार रंगारंगाचं लावते, रंगारंगाचं लावाले अशा दिसते जशा काही इंद्राच्या अप्सरा होय का काय का, इकडून कल्ले तिकडून कल्ले तिकडून हे पांढऱ्या पांढऱ्या दिसते. हा तो मेकअप करते तर मार काय लावते ना काय नाही तर हिरोईन नावानी दिसते बापा. मेकअपची अलगच मजा आहे बापा त्यावाल्या, कमालच आहे त्या मेकअपची.
आता माणसाला एकदम मस्त बनवते बाई तो मेकअप. लय बोर होते बापा घरी आहे का नाही, आणि ते लयच बोर होते हो उन्हाळ्याचं. हा थोडीशी झोपली मोपली आता काय बिचारे पापड मापड कुरड्या मुरड्या आपले हे सगळे झाले हो करून आता. हा आता ते होतं तर कराले तर काही एवढं वाटलं नाही. आता ना असं उन्हाळ्याचं लय बोर होते बापा, आणि लाईनही दहा दहा वेळा जाते आपल्या गावात तर.
हो बाई, आता काय करता मग, आता घरी तर राहाच लागन. ऊनही लय आहे ना हो बाप्पा, लयच ऊन तापते ना वा, किती ऊन तापते. नऊ दहा वाजतापासूनच उन्हा लागते बाप्पा. मग मग काय करता आता एवढ्या उन्हात कुठं जाता बाप्पा? आणि काम आपल्याला कोण लावून वावरात? बिनफालतूचं कामही नाही ना, कोण देणार आपल्याला पैसे? नाही <laughs> त्याचे काय माती हे करून देऊ आपण? हां, <laughs> लाडके बहिणीचे पैसे आले नाही हो. हा पूर्ण महिनाही निघून गेला. कोणी म्हणे दोन दिवसात येते, दोन दिवसात येते, हा तर आलेच नाही बिचारे अजूनही बी लाडक्या बहिणीचे.
अमाय आलेच नाही का अक्षय चतुर्थीला येते म्हणे ना, आलेच नाही अजून येते. मी ना तर मेसेजही नाही पाहिला बापा, आम्हाला समजतही नाही तेवाल्या मोबाईलमधलं. हा मेसेज येते तर माय पोरगं नाही तर सून सांगते मला, आलाच नाही का अजून मेसेज?
नाही ना कौसुबाई, आलाच नाही हो मॅसेज हो बिचारे बा. भेटले म्हटलं दोन्ही महिन्याचे एका दमानं. आ तर आता माय बचत गटाचे देणं होते हो. आणि भिसी आता हे माई भिशी तर अजून लागायचीच आहे बिचारे. देव करो ह्या वेळेस माया नंबर आला पाहिजे बिचारे भिशीत. हां मला लय जरूरत आहे हो पैशाची. त्या बहिणीकडून का नाही घेतले हो बबिता उसने, मग देऊन दिले असते. आता मी ना पाच हजार रुपये तर त्या बहिणीकडूनच घेतले, आ निर्मलाबाईकडून. आता माझ्याजवळ कुठं उन्हाळ्यात पैसे हो माय. आ आपल्या हातावरचं अन्न आणि पानावर खाणं आहे हो. आ पण इकडून तिकडून आता ते पंधराशे भेटे, कोणी म्हणे एकवीसशे होते एकवीसशे होते असे म्हणे माय. मी म्हटलं बरं आहे बाई, म्हटलं दोन हजार रुपये भेटते तर. आता कायचं ते नाही. आणि आता ते पंधराशे रुपये म्हणते ते बी तर नाही आले अजून. अहो आणि ते बाईले सारखं सारखं मागायले बरं नाही वाटत हो मले. हा आणि हा माणूस का नाही माझ्या बहिणीचे पैसे लवकर देतही नाही बिचारे माझ्या घरचा माणूस. या उन्हाळ्यातच जास्त अडचण जाते हो. हा अडचण झाले नाही तर मग कामं लागले तर काही वाटत नाही एवढं. हा भिशी मिशी बचत मठ घरात कसंही चालवते हो माणूस. हा घरात कसंही चालवाले. हा बेसन करून तर कोणतं काही करून तर वड्या मड्या, हा दिवस ढकलते माणूस. पण मग आता हे बचत गटाचे आणि भिशीचे द्यायचे आहे ना, हा तर हे अडचण जाते थोडीशी, बाकी काही नाही.
माय पोरगं आलं तेव्हापासून बरं आहे हो मायवालं बिचारे वा. हा नाही तर माय इथेच गत असती. हा जतीन तिकडं होता बायकोली घेऊन तर आमच्या दोघाचं आम्ही तर असे लढो बाई कधी कधी. हा उन्हाळ्यात कामं नाही रे, आणि असंही बी आपले कामाच्या वेळेस माझ्याकडून कुठं जास्त होते हो कामं. हा आणि त्या माणसाचा तर पायच दुखते बापा, टोंगायच दुखते. ते घरच्या वावरात जाऊन बसत जाय बिचारे राखण करत. मलाच घर चालवा लागे असं नाही तसं तसं नाही तसं कामाला जाऊन. हा आता माझ्या जतीनाला बिचारे तेव्हापासून लय आराम आहे बिचारे, पैशाचं एवढं हे आहे नाही हो मले.
हा माय पोरग बरं झालं हो बाई आलं तर, नाही तर असे लढो बाई आम्ही, हे पोट्ट गेलं तवांचं.
आ, आता तुमचं पोरगं येणारच होतं, आता माय पोरगं कधी येते का बाई? काय सांगा माया पोराचं, नाही अत्ता नाही पत्ता. आ? या माणसानं त्याले जे घराच्या बाहेर काढून दिलं आणि ते आलंच नाही माय. आ अहो एवढं जिद्दी पेटलं होतं मला त्या पोरीसोबत ते अं, लग्न करून दे, त्याच पोरीसोबत करायचं आहे. आणि त्या पोरीचा बाप द्यायला तयार होता हो, आपल्या गावातली नाही ते ते याची पोरगी. आ तर हा माणूस नाहीच म्हणे. आणि झालं बाई त्यावाल्या पोरीचं लग्न, आता दोन लेकराची माय आहे ते पोरगी. आ चांगली पडली पोरगी ते.
अनिल ना खरंच बापा लयच म्हणजे काही काही गोष्टींना लयच जुना विचाराचा आहे बापा तो खरंच. आता नवीन पिढी बरोबर चाला लागते कधी कधी चालाले देता करून तर पोरग आता जागेवर राहतं ना. आ, गेलं तर आलंच नाही ना ते पोरग. हा या आले आता कुठं आहे काय आहे, फोनही नाही करत बापा. फोन घेऊन येते का हो त्याचा?
माय फोन कुठून येईन हो माय? गेलं तेव्हापासून एकही फोन नाही. आणि फोन तरी कसा येईन व? माझ्याजवळ फोनच कुठं होता तवा फोन राहिले. आता हे राणीचं पहिलं लग्न झालं तर तेव्हापासून फोन घेतला बाई तावा तावा ते याच्यामध्ये आपल्या रागा रागा त्या हिच्या अं, हे गंगी नाही का, गंगीच्या नवऱ्याजवळ फोन होता. आणि मागायला गेली तिथे पाहुण्याचा फोन आलता तर त्यानं काही सांगितलं नाही बिचारे आम्हाला, पोरगी पसंत आहे असा मेसेज दिला आणि तो गेला गावाले. हा त्याचं बाहेरगावीच काम चाले तर दिलाच नाही बिचारे आम्हाला फोन. आणि बरं इकडून तिकडून मग नंतर सांगितलं ते ना, तर मी कायचं होय तर फोन करायला गेलती बाई मायावाल्या भावाले, अर्जंटच होतं तर नाही दिला माहिती आहे गंगीच्या नवऱ्यानं फोन, हा बॅलेन्स नाही म्हणे. मग तेव्हाच मग अनिल अं, रावले तू यावाल्या भावा तुमच्या भावाले राग आला तर पैसे जमा करू करू फोन घेतला बाई. मग पहिले डब्बाच होता, आता ह्यो घेतला मोठा, नाही तर पहिले डब्बाच घेतला होता. अमाय बाई हो का हो, गंगीचाही नवरा मोठा शाय नाही हो.
आम्हाला लय होता तो, आता तिकडं गेला गावाकडे सोडून गेलता गंगीले तर थोडासा बरा वागून राहिला आल्यावर, नाही तर पहिले लय खोसड होता तो, मग लय घमंडी होता. आता मुरली चांगली त्याची वाली मुराली.
तू काऊन इकडली तिकडून तिकडली इकडं होऊन राहिली वा बबिता? हा हो वा बबिता, ढुंगणाले रुतून राहिलं काय होत्या काही? पाजी कशी बोलते हे कौसुबाई, भल्लीच बदमाश बाई आहे बाई हे वाली, हा काहीही बोलते. <laughs> आता इकडली तिकडे इकडली तिकडंच कोसून राहिली तर मी म्हणणारही नाही ते पाय तुझी बहीण येऊन राहिली. हा निर्मला बाई तिकडून नाथ आहे काय का सोबत बाप्पा?
आम्ही कुठं आहे बा?
आ, बघ ना डोळ्याच्या हा तिकडं कुठून पाहून राहिल्या वा, तुमच्या मागून येऊन राहिली ते. तरी तर बरं झालं का चष्मा आहे तुम्हाला, काहून अशा करता हो कौसुबाई, झाल्या का हो म्हातारे? आ <laughs>
माय बाई इकडून आल्या का हो ह्या? <laughs> कुठं फिरून राहिले हो दोघे आच्या नात्या बिचारे हा, कुठं फिरून राहिले हा? <laughs> आज काढलं का इथे बाहेर? मस्त आहे, थंडी थंडी हवा येऊन राहिली मस्त. नाही तिची माय गेली ना बापा कोयची, अर्धा तास झाला ते ते पलकिंग कराले पलकिंग कराले झाले.
अहो पलकिंग नाही होय हो, प्लकिंग होय ना निर्मला बाई.
<laughs> ती भाषी आली खरं ना वा, दिसली ना मला भाषी तुई.
हो ना, आली ना माई भाषी, दोघे जणी गेल्या त्या. आ, आता पाहिजे हो तिच्यासाठी पोरग. लक्षात ठेवा हो एखादी चांगलं पोरग माझ्या भाषेसाठी. आली का तोड मग तिची आता? हो जी, झाली झाली तोड झाली.
माय बाई, हो का हो, बरं झालं हो झाली तर तोड. आ आता कसं दचकत नाही माणूस तोड झाल्यावर, लगेच सांगते पोरगी हाय बा म्हणून. चांगला जर एखादी पोरग विचारलं कोण हाय की नाही तर लगेच सांगते माणूस. तिची तोड व्हायची होती ना, त्याच्यामुळे असं वाटे का बा अं, कसं आपण माणूस अं, समोर गोष्ट नाही नेत ना.
झाली झाली सोडचिट्टी झाली तिची आता झाली.
बाई दे ना हो त्या नातीले. आ हे रोशनी तर माय पटत नाही म्हणून मी जास्त काही तुझ्या नातीले घेत नाही. दे ना व. आ पाय कशी मुटर मुटर पाहून राहिली तुझ्या इकडं, दे ना. <laughs>
तू कोण नाही घेत व? आ त्या रोशनीला भेट काय तू बिनफालतू? ती बहीण आहे ना. आ ते माईवाली अ, सासू आहे का सून होय? आ ते माई सून होय ना. आणि मग तुला काय घेऊन देण चाललं तर येत नातीला घेत मायवाल्या घ्याले, तिले काय नाही भेट मी असल्यावर? आ माया पोराची बी पोरगी होय. आ हे बोललेच आहे नाही बबिता, भेट कित नको जात जाऊ. आ
अहो, ती सूनच नाही बोलत बरोबर माझ्यासोबत. असं वाटते त्या नातीला घेतलं काय हिसकून घेते का काय. आ मग म्हणून मी घेत नाही बिचारे, पाहितेच माझ्याकडे तावडतीवर त्या घरी आली म्हणजे.
त्या चुनूक भरपोट्टीला भिवून राहिली मग आता तू. आ म्हणजे त्या बहिणीचं राज्य गेलं काय मग कामातून? काही आपलं याच काही भ्यायचं नाही कोणाले. त्या तेवढूशा पोट्टीला आताच्या आले आले पोरीला भिवून राहिली काय तू? आणि तिची काही हिंमत आहे माझ्यासमोर काही मानाची? आ याचं बरं का थांबतो तिला, तिच्यासोबत बोला लागन मले, काऊन मावशी सोबत अशी बोलतं म्हणून. आ आणि काऊन नाही बोलत म्हणून मीच म्हणे.
माय नाही हो बाई हो, मायामुळे कायले झगडे गिगडे होय ना अजून. हा राहू दे बाप्पा, कायचे लागन झगडे, बोलन नाही तर काय निर्मलाबाई बोलाले. बरोबर आहे हो निर्मलाबाई तुही वालस. आ विचारजो तिले काहून नाही बोलत तर.
हो ना बिचारे, आ आलेच पाहत नाही बिचारे माझ्या घरी आता हे बबिती. आ आणि हे हिची माई एवढे दूर काय गेली व? हे माय पोरीलेच ते येते होते सर्व पार्लरचं ज्योतीले, ज्योती जवळ शेती ना.
त्या सुनीचं तसंही बी कोणासोबत पटते हो? आ तस नंदेसोबत पटणार आहे काय लिहिन ते नंदे जवळ ते गेली असन दुसऱ्या इकडं. <laughs> रोशनी तशी जास्तच आहे.
काय बाई आताच्या पोरी. आ आता जुन्या काळात बाई नंदेले किती मान होता आणि आताही देतो बापा, आम्ही तर देतो बापा नंदेले मान द्या आले. आ पाय धुणं पाटावर व निघाच्या वेळेस याच्या वेळेस बाई त्याचं खाणं पिणं देवासारखं करा लागते, एखाद्या देवीसारखं. आ नंदे लय मान द्या लागे बाई जुन्या बाया देस ना. आता आम्ही तर देतो बाई, मी तर देतो बाई माय नंदेले. आ आणि आता मी मायावाले भाऊ मला हाय नाही म्हणून, नाही तर माझ्या भावानं केलं नसतं का? आ, चुलत भाऊ आमच्या दोघीला किती बोलावते पण आम्ही जात नाही. आता नाही करत जी तेवढं. हा निर्मलाबाई, आता तर फुक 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 फुकच राहते नंदाचं ना भाव जायचं बाप्पा. हा जबरदस्तीचं जबरदस्तीचं असल्यासारखं. पण नाही, माझ्यासोबत ज्योतीचं एवढं तर नाही, पण नाही का जीवासोबत मस्त राहते ज्योती. फोनवर बोलणं काय ना काही काय ना मस्त दोघे नंदा भावजया मस्त राहते बाई त्याचं वालं. हो ना. <laughs> त्या मैत्रिणी होत्या ना पहिलेपासून. ते हिची वाली आपल्या बबिताची ननद आलती ते. अमाय बबिताच्या समोर मी बसली होती तिच्या घरी सोप्यावर. मायाला भावजया घुबड तोंडाच आहे म्हणे बिचारे वा. <laughs> असा हसा आहे का नाही का काही विचारू नको. बबिता तर बोललीच गुर्रव गुर्रव पाय.
पाहणार नाही का हो? हा मले घुबड तोंडी म्हणे ते पाहणार नाही. हा तू दिसली असन तिले घुबड तोंडी, नसन करत तू तिचं वाला नाही म्हणून म्हणलं असन तिनं बिचारीनं.
अहो चाबरी आहे हिची ननद, थोडीशी तोंडावर बोलते, चाबरी आहे. हा ह्या कडवानाची.
ती करत नाही म्हणत आणि ते करत नाही तर काय? आ मग किती करतो मी माय नंदेचा आली तर. आ ते, कपड्यापासून तिच्या साडीपासून आंघोळ करून देतो माय. मग तिची चला बा ननद होय ननद होय ननद होय. आ तरी माय घरच्या माणसाले माय नाव नाही घेत बिचारे. हा करत नाही तर काय, बहीणही नाव घेत नाही आणि भाऊही नाव घेत नाही. हा माय नवरा आहे तसाच आणि त्याची बहीणही तशीच. फक्त माय सासू नाही म्हणत बाई मला काही. हा ते म्हणते हे पोरगी लय चांगली आहे म्हणते, माय सासू बरी आहे बाई काही म्हण.
<laughs> पहिली सून पाहून राहिली मी हे सासूले चांगली म्हणते नाही. <laughs> नाही तर कोणीच तर सासूचं नाव घेत नाही भैया. <laughs> सर्व्या सुनेले सासू खटकते बाई नजरेत त्याच्या.
खटकते तर सहीच आता. हा सुनेले खटकते आणि सासूले कोणत्या कोणत्या खटकते. आता माय राणीची गोष्ट नाही का?
बरं आहे व तिचा फोन येईन आलता आता.
हो, आलता आलता, बरं आहे म्हणे बरं आहे म्हणे. बाई जातो घरी मी. झाले लय वेळची बसून आहे वय इथं माई सासू बोंबलन बाप्पा बोंबलाले तिकडं म्हणून कुठं गेली कुठं गेली. किती वेळचा टाइमपास चालू आहे इथं बापा बापा. दोन तीन घंटे झालं बसून आहोत इथं कौसुबाईच्या घरी. आताच तर म्हणे होतो तुझी सासू चांगली आहे म्हणून. आ <laughs>
<laughs> काय बदमाश. <laughs>
चांगली आहे तर काय करू माय, चांगली आहे तर मग सासूच होय ना शेवटी. ते बोलन नाही का मले, सांगन ना <laughs> माय नवऱ्याजवळ बिचारी वा. काय तू बी आणते मग काय तिचा फायदा उचलो तरी बरं आहे. आमच्या मनात झगडे मगडे लावत नाही, सांगत नाही कुठं किती काही वेळ बसली मी तर माय सासू. मग काय फायदा उचलू बिचारी मी तिचा. चाल माय पोरगी गिरगी उठली असन झोपीतून आता. <laughs> बस तू लागेल, तुले कोणते काम नाही. <laughs>